नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा विचाराबद्दल जे तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतात. हे विचार तुमच्या मनाला भिडतील, अंतर्मनाला हलवतील आणि कृती करायला भाग पाडतील. चला तर मग सुरुवात करूया एका प्रश्नाने. तुमचं आयुष्य खरंच तुमचं आहे का, की ते दुसऱ्यांच्या अपेक्षांच्या कैदेत अडकून पडलंय? जर तुम्ही प्रत्येक दिवशी आनंदी नसाल तर काहीतरी चुकतंय आणि ते शोधा. आयुष्यातले निर्णय घ्या स्वतःच्या डोक्याने, लोकांच्या बोलण्यावर नाही. यश थेट तुमच्या मेहनतीशी जोडलेलं असतं, नशिबाशी नाही. स्वप्न बघा मोठी, कारण लहान स्वप्न माणसाला फार दूर घेऊन जात नाहीत. तुमचं वेळेचं व्यवस्थापन हेच तुमचं भविष्य ठरवतं. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत कोणताही मार्ग पुढे जात नाही. लोक काय म्हणतील हे जरच तुम्ही ऐकत राहिलात तर आयुष्यभर त्यांचं ऐकतच राहाल. संकट म्हणजे आयुष्याची परीक्षा. पास झालात तर तुम्ही वेगळे, नाही तर सामान्य. दररोज स्वतःशी एक प्रश्न विचारा, मी आज काय शिकलो? तुमचं आयुष्य बदलण्यासाठी फक्त एक निर्णय पुरेसा असतो. चुका करायला घाबरू नका. चुका म्हणजे शहाणपणाची पहिली पायरी आहे. स्वतःच्या दुःखाचं प्रदर्शन कधी करू नका. लोक पाहतील पण समजून घेणार नाहीत. आयुष्य एकट्यानेच लढायचं असतं. साथ द्यायला अनेक येतात पण शेवटी हरवून जातात. वेळ हरवली की काहीही मिळवताच येत नाही. म्हणून वेळेची किंमत शिका. यशस्वी होण्यासाठी मोठं मन लागतं, मोठं घर नाही लागत. जे तुम्हाला हसतात त्यांनाच एक दिवस इन्स्पिरेशन द्या. अपयश म्हणजे यशाची तयारी आहे, त्यांचं स्वागत करा. तुमचं ध्येय मोठं असेल तर अडथळे हेच गुरु बनतात. प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे, ती ओळखा आणि उपयोग करा. आयुष्यात जे हवंय त्यासाठी झगडणं लागतं. वाट बघत नसल्याने काही मिळत नाही. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या आयुष्याचे लेखक आहात. आयुष्य भरकटत तेव्हा शांत बसा, उत्तर सापडतात. समाज काय म्हणतो त्यापेक्षा तुम्ही काय करता हे महत्त्वाचं. तुमचे खोटे हास्यपेक्षा तुमचं खरं दुःख जास्त ताकदवान असतं. लोक विसरतील तुम्ही काय केलं, पण विसरणार नाहीत तर तुम्ही त्यांना कसं वाटायला लावलं. आयुष्यात काही गोष्टी वेळेआधी मिळाल्या तर त्या टिकत नाहीत. संयम ठेवा, वेळ आली की सगळं मिळतं. तुमचं आजचं वागणं तुमचं उद्याचं आयुष्य ठरवतं. बदल घडवा.
आधी स्वतःमध्ये. तुम्हाला कमी लेखणाऱ्याकडे लक्ष देणं थांबवा. त्यांना तुमच्या इतकी उंची गाठायची धमक नाही. स्वप्न फक्त झोपेत बघायची गोष्ट नाही, ती पूर्ण करण्यासाठी जागं राहावं लागतं. तुमचं ध्येय हे इतरांच्या टीकेपेक्षा मोठं असेल तर तुम्ही खऱ्या अर्थाने यशस्वी आहात. भीती पळते तेव्हा तुम्ही पुढे जाता. माणूस मोठा त्यांच्या पदामुळे नाही, विचारामुळे होतो. पैसा कमी असेल चालेल, पण आत्मसन्मान कधीही कमी होऊ देऊ नका. शांत राहणं ही सर्वात मोठी ताकद आहे. ज्यांना तुम्ही गमावलंय त्यांच्यामुळे स्वतःला गमावू नका. तुमचं आयुष्य हे फक्त सर्वाईव्ह करण्यासाठी नाही, शाईन करण्यासाठी आहे. एखादी गोष्ट अशक्य वाटते तोपर्यंतच, जोपर्यंत तुम्ही ती करून दाखवत नाही. यश मिळालं की सगळं जग तुमचं होतं, पण संघर्ष काळात तुम्ही स्वतःचं तुमचं जग आहात. मोठं व्हायचंय मग आधी मन मोठं ठेवा. जे मनापासून काम करतं तेच आयुष्य घडवतं. माणसाने स्वतःवर विश्वास ठेवला तर सगळं शक्य आहे. शेवटचा विचार, जिंकायचं असेल तर स्वतःसोबत प्रामाणिक राहा. धन्यवाद मित्रांनो, हे विचार तुमच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने परिवर्तन घडो हीच शुभेच्छा.